सलग आलेल्या सुट्ट्यांमध्ये नेहमी लोणावळा गजबजलेला असतो. मात्र रखरखत्या उन्हाळ्यात लोणावळ्यातील पर्यटनस्थळी पर्यटकांनी वातावरणात उष्णता जास्त असल्याने पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. टायगर पॉईंट भुशी डॅम मार्गावरील सहारा ब्रिजजवळ शुकशुकाट दिसून येत आहे. एक दोन वाहने वगळता कुणीही या बाजूला फिरकत नसल्याचे चित्र प्रथमच पर्यटन नगरीत दिसून आलंय. तसेच या सहारा ब्रिज समोरील वॉटरफॉल रखरखत्या उन्हामुळे ओस पडला आहे. पावसाळ्यात येथे तुफान गर्दी असते.